नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. हेल्दी रेसिपी आणि हेल्दी लाईफस्टाईल हीच आपली खासियत आहे आणि त्यामध्ये पारंपरिक पदार्थ आलेच. मस्त असं आज चिकनचा रस्सा बनवला होता, तोही गावरान. चला तर मग तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. अगदी हळूहळू जाऊया. चला तर मग हे आपलं 1 किलो चिकन आहे. गावरान कोंबडा घेतला होता, त्याचा 1 किलो चिकन आपलं पडलं आहे. आपण आता ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. कसं होतं, ह्याचा जो उग्रवास जाण्यासाठी म्हणून आपण याला हळद आणि मीठ मस्त असं चोळून घेऊया आणि एक अर्धा ते पाऊण तास आपण आता हे मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. बाकी कोणतंही साहित्य नाही वापरलं तरी चालेल, पण हळद आणि मीठ मस्त असं चोळून घ्यायचं आणि एक अर्धा ते पाऊण तास ठेवून द्यायचं. आणि फोडणीसाठी म्हणून आपण एक थोडंसं तेल चढच घेणार आहोत. तेलामध्ये जेवढी वाफ येईल तेवढी आपण ह्याला काढून घ्यायची आहे, कारण आपण ह्यामध्ये पाण्याचा अतिरिक्त वापर आधी जास्त करायचाच नाही आहे. आपण आधी फक्त हे मिठामध्ये आणि हळदीमध्ये शिजवून घेणार आहोत. आता मी चिकन त्यामध्ये फोडणीसाठी दिलं आहे. आपण आता याला मस्त अशी वाफ काढून घेऊया. एक 10 ते 15 मिनिटांनी आपण आता झाकण उघडून बघणार आहोत. चिकनला आपलं अगदी अंगचंच पाणी सुटलेलं असणार आहे, बघू शकता. आपण आता ह्यामध्ये गरम पाणी थोडंसं ॲड करूया, त्यामुळे चिकन शिजण्यासाठी लगेचच मदत होणार आहे. आता इथं मी मसाल्याची तयारी करत आहे. त्यासाठी 1 ते 1.5 कांदा घेतला आहे. तो उभा चिरलेला कांदा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतत असतानाच त्यामध्ये आपण सुकं खोबरं एक मोठी वाटी घेतलं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे काय होतं, आपला जो रस्सा असतो त्याला तवंग येण्यासाठी खूपच मदत होते आणि तर्रीदार रस्सा जर हवा असेल तर सुकं खोबऱ्याचा वापर मी अगदी आवर्जून करायला तुम्हाला सांगेल. खोबरं आणि आपला कांदा मस्त असा भाजला होता. त्यानंतर आपण 1 वाटी तीळ घेतले आहेत आणि सर्व खडे मसाले घेतले आहेत. लवंग घेतले आहे, दालचीन घेतले आहे, काळं मिरी आणि ह्यामध्ये आपण हिरवे वेलदोडे घेतले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं कट करून घेतलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आणि आपला मसाला मस्त असा फिरवून घ्यायचा. पाट्यावर वाटला तरीही चालू शकतो, पण हल्ली कोणाकडे पाटा असतो नसतो, त्यामुळे मिक्सरला वाटून घेतलेला बेस्ट आहे. चला तर मग आता परत एकदा फोडणीसाठी म्हणून एक टोप ठेवला होता, त्यामध्ये तेल घ्यायचं आणि मस्त असा मसाला परतून घ्यायचा. परतत असतानाच त्यामध्ये कांदा, लसूण मसाला, चटणी, हळद घेतली आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, बस आणखी काही नको. आणि मस्त असा तेलावर खमंग असा मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजल्यानंतर त्याला तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये जे चिकन शिजवलं होतं त्याचा स्टॉक आधी घ्यायचा, त्यानंतर चिकनही त्यामध्ये ॲड करून मस्त असा खळखळीत रस्सा शिजवून घ्यायचा. बघू शकता आता मी चिकन सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपल्या रश्श्याला छान अशी उकळी काढून घेणार आहे.
सुक्या खोबऱ्यामुळे आपल्या रश्श्याला छानच अशी तर्री आली आहे. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा मस्त अशा रेसिपीबरोबर. मी शर्मिली.